नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज दिल्लीमध्ये जनता दल युनायटेडचं राष्ट्रीय अधिवेशन होतं आणि जसा मागच्या एका आठवड्यापासून बिहारपासून तर दिल्लीपर्यंत एक फार मोठं बिल्टअप चालू होतं की त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष लल्लन सिंग यांचा राजीनामा होणार आहे आणि लल्लन सिंग हे याच्यासाठी राजीनामा देतील कारण नितीश कुमार बीजेपी सोबत जाणार आहेत. लल्लन सिंगचं आणि तेजस्वी यादवची मैत्री याला घाबरून त्यांचा राजीनामा घेत आहे. कालपर्यंत ह्या गोष्टी चालू होत्या. काल रात्री दिल्लीचे माझे मित्र शर्मा, अभिषेक कुमार आणि एक general secretary all India Janata Dal United रात्री 11 वाजता जेव्हा आम्ही भेटलो आणि बोललो तेव्हा सगळं आतलं कळलं आणि अफवा पिकवायच्या, पसरवायच्या, त्या पिकवायच्या आणि मग त्याचं पीक कापायचं याचा ठेका ज्या लोकांकडे आहे त्यांनी याचा भरपूर फायदा केला. परंतु प्रॉब्लेम असा झाला की नितीश कुमार यांच्यापेक्षा जास्त स्मार्ट ठरले. लल्लन सिंगनी स्वतःच राजीनामा देतो म्हणून सांगितलं आणि नितीश कुमार यांचं नाव प्रपोज केलं, कारण पार्टीमध्ये फार दिवसापूर्वी ही स्ट्रॅटेजी तय झाली होती की जे पदाधिकारी असतील पार्टीचे ते निवडणूक लोकसभेची लढू शकणार नाहीत, कारण त्यांना बिहारच नव्हे तर यूपी, मध्य प्रदेश आणि बाकी राज्यात सुद्धा जावं लागेल, कारण इंडिया गठबंधनचं घटक दल असल्यामुळे जर उद्या पार्टीच्या अध्यक्षांना, पार्टीच्या मोठ्या जनरल सेक्रेटरीजना जर भाषण द्यायला जावं लागलं तर मग स्वतःच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आपण लक्ष देऊ शकणार नाही आणि ही लढाई अटातटीची आहे. त्यामुळे ज्या लोक निवडणूक लढतील ती आता पदावर असणार नाहीत पार्टीच्या संघटनेमधल्या आणि त्यांना 24 तास स्वतःला आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये झोकून द्यावं लागेल. लल्लन सिंग स्वतः लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार होते, त्यांचा राजीनामा ते देणार हे पहिलेच ठरलं होतं. परंतु या राजीनाम्यामधनं सुद्धा ही पार्टी तुटते का, जसं महाराष्ट्रामध्ये सेना किंवा NCP तुटली, अशा प्रकारचं प्रयत्न बीजेपीचा चालू होता आणि तो जेव्हा नाही झाला मग कमीत कमी डिस्क्रेडिट ज्याला आपण म्हणतो की त्याला इतकं लोकांच्या मनातनं उतरवायचं की नितीश, शरद पवार या लोकांची इमेज अशी करून ठेवायची की ते आज गेलेत का उद्या जाणार आहेत. आणि मग अविश्वसनीयता जर कोणाच्या बद्दल निर्माण झाली की मग जो फेन्सवर असलेला मतदाता असतो तो विचार करतो की यांना मत देऊन काय फायदा, शेवटी ते तिकडेच जातात. आणि एक प्रकारची ही राजनीतिक खेळी असते. परंतु नितीशनी ज्या हिशोबाने आज अध्यक्षपद स्वीकारलं, लल्लन सिंगनी ज्या ताकदीनं नितीश सोबत राहून हे दाखवून दिलं की सगळे एकत्र आहेत. दुसरीकडे आज प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की संयोजक पद असो या पंतप्रधानाचं पद असो हे नंतर ठरवलं जाईल. वैचारिकदृष्ट्या नितीश कुमार संयोजक आहेत, कारण त्यांनी पाटण्यापासून ही प्रोसेस सुरू केली होती आणि वैचारिकदृष्ट्या ते पंतप्रधान सुद्धा असतील, कारण जे पण पंतप्रधान असतील यदि उद्या जर सत्तेत आम्ही आलो तर ते सगळे मिळून ठरवतील आणि एक कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये काम होईल. त्यामुळे वैचारिकदृष्ट्या आपण असं म्हणू शकतो. पण मुख्य बिहारमध्ये लोकसभेत भाजपाला थारा लागू द्यायचा नाही हा त्यांचा प्रयत्न आहे. एकीकडे ज्यांच्याबद्दल सर्वात जास्त राष्ट्रीय पातळीवर बोललं जायचं, महाराष्ट्रात सुद्धा तो गेलेत का, आणि काही पेपरमध्ये मी पाहिलं मराठी पेपरमध्ये की लल्लन सिंग आता तो नाराज होणार, तो अलग होणार वगैरे गोष्टी. एकीकडे जनता दल युनायटेड ज्यांच्याबद्दल सर्वात जास्त बोललं जातं ते एकत्र राहून पूर्णपणे लोकसभेमध्ये बीजेपीची समोर जाण्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे. आणि इकडे महाराष्ट्रात जी महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे, शिवसेना, शरद पवार NCP आणि काँग्रेस यांना, म्हणजे काँग्रेस जर सोडली, कारण काँग्रेस तशी नाहीच काही तोडण्यासारखी, त्यांच्याकडे एक खासदार होता तोही आता स्वर्गवासी झाला, बाकी सगळे नेता आपल्या जिल्ह्यातर्फे <clears throat> सीमित आहेत. जी थोडी बहुत ताकद आहे ते उद्धव ठाकरेची आहे, शरद पवारांचं स्वतःचं नेटवर्क आहे. आणि ही महाविकास आघाडी आता जेव्हा अजित पवार, एकनाथ शिंदे आणि बीजेपी सोबतच्या समोर जाणार त्यावेळेला यांना ज्या प्रकारे जायला पाहिजे त्याच्यापेक्षा हे आपसात किती भांडतात आणि मग हे जयचंद काय आपल्या पार्टीतच आहेत का याचा सुद्धा शोध आता या महाविकास आघाडीने घ्यायला हवा. इंडिया गठबंधनमध्ये हे तय झालं होतं की प्रत्येक राज्यात जे मोठी दलं असतील ते तय करतील की लोकसभेच्या सीटच्या वाटण्या कशा होणार आणि मग केंद्रामधली कमिटी असेल त्यांच्यात ते वाटाघाटी होतील.
पण शिवसेनेचे कधी कधी मला वाटतं उद्धव ठाकरेपेक्षाही मोठे नेते संजय राऊत यांनी घोषणा केली की आम्ही 23 जागांवर निवडणूक लढणार, कारण ते बीजेपी सोबत असताना सुद्धा 23 जागावरच लढलेत. त्यावेळेला बीजेपी आणि शिवसेना ह्या दोनच पार्ट्या एकत्र येऊन लढल्या, त्यांनी 25 सीट घेतल्या, यांनी 23 सीट घेतल्या. पण यावेळेला काँग्रेसही आहे, यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनी मागच्या वेळेला 19 लढल्या होत्या आणि काँग्रेसनी 25 लढल्या होत्या. त्यामुळे राष्ट्रवादीलाही काही सीट कमी करावे लागतील, काँग्रेसलाही काही सीट कमी कराव्या लागतील आणि शिवसेनालाही काही सीट कमी कराव्या लागतील. आणि आम्ही एकत्र आहोत हे चित्र दर्शवण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेत हे दाखवलं जातं की आम्ही एकत्र नाहीत. म्हणजे बीजेपीला महाराष्ट्रात वॉकओव्हर देण्याचं विड्या उचलला असं मला वाटतं. जसं तुरंत एक संजयनी ही घोषणा केली की आम्ही 23 सीटवर लढणार लोकसभेत, दुसरे संजय, संजय निरुपम जे काँग्रेसमध्ये आहेत, दोन्ही संजय पत्रकारितामधनं राजकारणात आलेले, दोन्ही संजय शिवसेना प्रॉडक्ट, त्यामुळं तव्यावर लगेच गरम होतात हे. लगेच संजय निरुपमनी तुरंत स्टेटमेंट दिलं की तुम्ही तर स्वतःच्या लायकीने एक सीटही काढू शकत नाही, आतापर्यंत तुम्ही एकत्र कधी लढले नाही. त्यामुळे एकामेकाची लायकी काढत यांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर दाखवलं की यांची लायकी काय आहे एकत्र येऊन लढण्याची. मागच्या निवडणुकीत पाहिलं तर भाजपला 27.84% मतदान मिळालं होतं जेव्हा ते शिवसेनेसोबत होते. शिवसेनेला 23.5% मतदान मिळालं जेव्हा ते बीजेपी सोबत होते. एनसीपीला 15.66% मतदान मिळालं जेव्हा ते काँग्रेस सोबत लढले आणि काँग्रेसला 16.41-41% मतदान मिळालं जेव्हा ते एनसीपी सोबत होते. MIMनी एकच उमेदवार उभा केला आणि तो जिंकून आणला. 100% स्ट्राईक रेट जर पाहिला तर MIMचा आहे महाराष्ट्रात. इंडिपेंडंट एक उभा होता तोही जिंकून आला, म्हणजे एक जिंकून आला. आणि वंचित आघाडीने 6% मतदान घेतलं, 6-7% बघा, 6.92 म्हणजे 7% आपण धरूया. तर शिवसेना तुटली यात आणि सीपी तुटली, त्यामुळं यांचं आपण अर्ध अर्ध जरी पकडलं तर 8% या शिवसेनेकडे आणि 12% यांच्याकडे, तर 8 आणि 12 20 आणि काँग्रेसचे 16, ही टोटल जर आपण उद्या 27, 8 आणि 16 मध्ये केली, 12 मध्ये केली, तर अजूनही NDA गठबंधनला म्हणजे युतीला एज आहे. पण हे अर्धा अर्धा वाटा नव्हे हे मी ओळखतो. हे मग फक्त अरिथमॅटिकसाठी सांगितलं. तसं पाहिलं तर शिवसेनेचे कमीत कमी 4 खासदार आहेत. संजय निरुपमना आज फार वाईट वाटलं की त्यांनी सांगितलं आम्ही 23 लढवणार आणि महाराष्ट्रातले हे गल्लीबोळीतले नेता आहेत, यांच्याशी आम्ही बोलणार नाही. तेव्हा महाराष्ट्रात गावी गावी काँग्रेस कशी आहे आणि आमचे नेता इतके वर्ष कसं राज केलं होतं, हे इतिहास झाला साहेब. फक्त महाराष्ट्रात 48 पैकी एक सीट लोकसभेची तुम्ही घेतली स्वर्गीय बाळू धानोरकरांची, आणि ती पण त्या बाळू धानोरकरांची स्वतःची सीट आणली, ती काँग्रेस पार्टीच्या कृपेने ती जिंकून नाही आली. अक्षरशः अशोकराव, पृथ्वीराजराव, म्हणजे अशोकराव पासून सगळे मोठमोठे दिग्गज धाराशाही झाले. तेव्हा संजय निरुपमनी सुद्धा आपली पायरी ओळखली पाहिजे आणि संजय राऊतांनी सुद्धा पायरी ओळखली पाहिजे. काँग्रेस श्रेष्ठीचा सर्वात मोठा प्रॉब्लेम हा आहे की ते आपली पातळी सोडतात. राहुल गांधींनी संजय राऊतांची भेट घेऊन त्यांना एवढं मोठं केलं की ते आता संजय राऊत आणि राहुल गांधींना आपले मित्र किंवा आपला शिष्य समजायला लागले. त्यामुळे ते म्हणतात की आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना काही बोलणार नाही, आम्ही सरळ हायकमांडला बोलू. मग उद्या काँग्रेसच्या हायकमांडलाच बोलायचं असलं तर ते उद्धव ठाकरेला बोलतील, मग संजय राऊतांना कशाला बोलतील? आणि जेव्हा वंचितचा प्रश्न येतो, प्रकाश आंबेडकर जॉईन करायचा की नाही, तेव्हा मग संजय राऊत म्हणतात हे दिल्ली ठरवेल. मग सीट पण दिल्लीच ठरवेल ना. त्यामुळं नुसते आरोप प्रत्यारोप करून महाराष्ट्राच्या जनतेसमोर तुम्ही हे दाखवत आहात की त्यांच्या मताची लायकी तुमची नाही. निवडणुकीत जर तुम्ही या तऱ्हेनं लढणार असतील आणि महाराष्ट्राच्या नेत्यांना आम्ही विश्वासात घेणार नाही हा जर दंभ असेल संजय राऊतांना, तर मग काय फक्त युती वर झाल्याने युती होते का? जोपर्यंत खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत युती होत नाही तोपर्यंत ते मतदान ट्रान्सफर होत नाही. आणि हे मतदान ट्रान्सफर करून घेण्यासाठी युतीतल्या प्रत्येक घटक दलांनी आम्ही कसे एकत्र आहोत, मजबूत आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करावा.
संजय निरुपम एक पर बोलले की दिल्लीतले नेता महाराष्ट्रात निवडणुका लढणार नाही. तुम्ही संजय म्हणजे तुम्ही थोरातांना जर चिल्लर समजत असाल तर मग तो अहमदनगर जिल्ह्यात तुम्हाला निपटवेल, नांदेडमध्ये अशोक निपटवेल. प्रत्येक काँग्रेस नेता प्रत्येक जिल्ह्यात जे प्रस्थ आहे ते तुम्हाला कशाला मदत करतील आणि तुम्ही त्यांना चिल्लर समजता. तेव्हा मलाही असं वाटतं की पत्रकार जेव्हा राजकारणी होतो तेव्हा तो धड पत्रकारही राहत नाही आणि तो राजकारणी बनवू शकत नाही. त्यामुळे त्याच्यातला पत्रकार मधात मधात जागा होत राहतो आणि मग तो बावचळल्यासारखा बोलायला लागतो किंवा लिहायला लागतो. तो हे विसरतो की आता त्याला डिप्लोमॅटिकली वागायला पाहिजे. पत्रकारासारखे प्रश्न प्रतिप्रश्न सप्लिमेंट देऊन हे करायचा प्रयत्न करू का? म्हणून मी नेहमी म्हणतो, कोणी कितीतरी पत्रकार आहेत असे की जे राजकारणात गेल्यामुळे फक्त लेखणीला कंट्रोल करू शकत नाही किंवा बोलू शकत नाही. जास्त बोलल्यामुळे किंवा जास्त लिहिल्यामुळे त्यांनी त्यांचं राजकीय करिअर समाप्त केलेलं आहे. फारच कमी पत्रकार आहेत की ते राजकारणात गेल्यावर पत्रकारिता विसरतात, कारण ते पत्रकारितामध्ये राजकारण करण्यासाठीच आलेले असतात आणि त्यांनी आयुष्यात जी पत्रकारिता केलेली असते ते राजकारण असतं. आणि असे फार कमी उदाहरणं आहेत. राजीव शुक्ला एक त्यातलं उदाहरण. ते पत्रकारितेमध्ये राजकारणच करायचे, त्यामुळे तेव्हा राजकारणात गेले तेव्हा ते स्वतःच्या फील्डमध्ये गेले, पत्रकारितामध्ये मिसफिटच होते. पण संजय निरुपम, संजय राऊत, भरतकुमार राऊत, प्रितीश नंदी, MJ Akbar असे कितीतरी उदाहरणं आहेत की जे राजकारणात तर आले पत्रकारितेमधून, पण ते पत्रकारिता सोडू शकले नाही, त्यामुळे ते राजकारणात त्यांचं सगळं उलट झालं. आता संजय निरुपम आणि संजय राऊत हे दोघेही पत्रकारिता राजकारणात करतात, ते करावी, पण संजय राऊतांमुळे शिवसेना आणि संजय निरुपममध्ये काँग्रेस किती त्रासात येते हे दोघांना कळायला हवं. आज इतकंच, पुन्हा येतो काही उद्या विषयासोबत. नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.